Audio Jungle. Audio Jungle.
भारतीय बौद्ध महासभा पन्हाळा तालुका अध्यक्ष उत्तम जाधव यांच्या नियोजनाखाली वर्षावास मालिकेतील प्रवचन आज आंबवडे, तालुका पन्हाळा येथील विहारात संपन्न झाले. आदर्शांचे पूजन नागसेन कांबळे, सागर कांबळे, सीमा कांबळे यांनी केले. प्रास्ताविक भारतीय बौद्ध महासभा पन्हाळा तालुका कोषाध्यक्ष अविनाश माने यांनी केले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे चोवीस शिबिराविषयी माहिती दिली.
Audio Jungle.
आजचे प्रवचन केंद्रीय शिक्षक माजी जिल्हाध्यक्ष डॉ. राज शित्तूरकर यांनी दिले. यामध्ये बौद्धांची आचारसंहिता याविषयी सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी अविनाश माने, संस्कार उपाध्यक्ष संपत घोलप, पन्हाळा शहराध्यक्ष बाबासाहेब सोरटे, बौद्धाचार्य गौतम सोरटे, नागसेन कांबळे, सागर कांबळे, ऋषिकेश कांबळे, केदार कांबळे, समर्थ कांबळे, पौर्णिमा कांबळे, सीमा कांबळे, राजेंद्र कांबळे, संदीप नामे व उपासक उपासिका उपस्थित होते.
Audio Jungle.
आभार नागसेन कांबळे यांनी केले. P S I news, Kolhapur.